की आरक्षण हे भेटलंच पाहिजे. ते जे जरांगे पाटील करतायत ते सर्व समाजासाठी करतायत.
जो मराठा आरक्षणावर जो आमदार बोलत नाही तोपर्यंत त्या कोणालाच मतदान नाही.
आतापर्यंत आशा होती, पण सरकार आशाची निराशा करते काय याकडे सर्व समाज बांधवांचं लक्ष आहे.
जीव जातो पण त्यांच्याकडे कोणी लक्ष देईना. विरोधी पक्ष सुद्धा तिथं जवळ येईना, कोणतेच पक्ष तिथं जवळ येईना, फक्त त्यांच्या राजकारण पुरतं बोलते, बाकीचं काहीच बोलत नाही कोणी.
माझ्या माझं मत, वैयक्तिक मत असं आहे, दादाने उमेदवार उभा करावा. सर्वसामान्यातून उमेदवार उभा केला गरीब तर त्याला शेंदूर लावायचं काम सर्व समाज बांधव होतं.
नमस्कार, आपण आहोत आता गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघामध्ये. आपण जाणून घेणार आहोत काय प्रश्न आहेत या ठिकाणी, काय चर्चा आहे, राजकीय वातावरण काय म्हणतंय जाणून घेणार आहोत आपण. मला सांगा, आपलं नाव काय?
समत पटेल. समत पटेल.
काय वाटतं तुम्हाला, गंगापूर विधानसभा मतदारसंघातले प्रश्न सुटलेत?
प्रश्न तर सुटलेले नाही साहेब. आमचं तर जमीन चार एकर धरणात जाऊन प्रत्येक आमदाराला, प्रत्येक सगळ्याला सांगून आमचा प्रश्न तर मार्गी लागला नाही. आम्ही जलसमाधी आंदोलन करून पण तरी बी त्यांनी आमचा प्रश्न कोणी असं हाताशी घेतलेला नाही.
जे आमदार आहेत सध्या प्रशांत बंब, भाजपचे आमदार आहेत, भाजपची राज्यात देखील सत्ता आहे आणि केंद्रात देखील सत्ता आहे.
त्यांनी पण नाही नाही ते सत्ता असू द्या साहेब, पण त्यांनी आम्हाला कोणताही मार्गदर्शन दिलेलं नाही.
तुम्ही त्यांच्याकडे गेला होता?
त्यांना निवेदन दिले, स्वतः निवेदन देऊन त्यांना फोन करून तरी काही त्यांनी प्रतिक्रिया घेतली नाही आणि कोणत्याच हे नेत्यांनी घेतलेली नाही आजपर्यंत. आम्ही म्हणजे पंधरा दिवस झाले त्यावेळेस आम्ही जलसमाधी आंदोलन केलं, त्याच्यात लेडीज पण होत्या, मीडियावाले काहीच घेतली नाही.
आंदोलनाची देखील दखल घेतली नाही,
ते मरू राहिले का जगू राहिले का काय करायचं याच्या बारेत काहीच त्यांनी प्रश्न घेतलेला नाही. आणि तिथं पण आम्हाला इतकं वारंवार त्रास देऊ राहिले. एडी साहेब असतील, कोणी असतील, त्यांनी कलेक्टर साहेबांनी त्यांना हे दिले का बा तुम्ही इथं येऊन यांचे काय मार्गी लावा, तरी काही केलेलं नाही.
आता काय परिस्थिती आहे?
आज बी त्याच्यात पाणी आहे सर, ऊसात पाणी आहे. आज आमचं जीवन उदाहरण लय अवघड झालेलं आहे.
प्रशासनाला सांगितलं तुम्ही?
सगळं सांगून निवेदन देऊन मी म्हणतो कमीत कमी ऐंशी पोलीसचा फोर्स होता आमच्या इथे. त्यांनी विनंती करून आम्हाला बाहेर काढलं नाही तर आम्ही साडेसात घंटे आंदोलन करून सुद्धा कोणी असे राजकीय नेता पण नाही आला किंवा ज्यांची सत्ता आहे ते पण नाही आले तिथे.
तुम्ही काय करणार आहात आता?
आता काय करणार, आता जे वेळेवर कळण तेच करू. आता वेळेवर सांगू आता काय करणार.
निवडणुकीची वाट बघत आहात?
हा बघत आहोत, बघत आहोत.
कोणाचे नाव चर्चेत आहे तुमच्या इथं सध्या?
नाव चर्चेत जाऊन द्या साहेब. आता यांनी काय केलं नाही तर बघू, दुसरा माणूस कसा येतो त्यावेळेस बघू. अजून तो कोणाचा फिक्सच नाही ना.
सतीश चव्हाण यांचं नाव चर्चेत आहे तुमच्या इकडं.
आहे ना, चर्चेत आहे सर.
मग
आता ते कधीच उभा राहिले नाही, आता उभा राहण्याच्या चर्चेत आहे. आता इथून पुढं सगळ्यांचं मत पाहून आम्ही ते काम करू.
पदवीधर संघाचे आमदार आहेत पंधरा वर्षापासून.
आहे आहे साहेब.
कोणी तुमच्याकडे पेट्या वाढताय तर कोणी भांडे वाढतात अशी सुद्धा चर्चा आहे.
आहे ना, आहे ना.
तुमच्या पेट्या आणि भांडे वाटपाचा जो आहे त्याची जिल्हाभरात चर्चा सुरू आहे.
आहे ना साहेब, आहे ना. ते भांडे वाटप चालू आहे, दोन्ही पक्षाकडून चालू आहे. कोणी साड्या वाटतं, कोणी हेच चालू आहे साहेब.
त्याची गरज आहे.
याची गरज तर नाहीये. जे शेतकरी मराले त्याची काही बघायला तयार नाही. आता लाडकी बहीण योजना आहे तर त्याचे काही पैसे काही दिलेले नाही.
मूळ विषयाला बगल मिळते.
मूळ विषय काढीतच नाही. हे फक्त साड्या आणि गाड्या हेच चालू आहे.
काय परिस्थिती असेल बरं या चोवीस ला निवडणुकीमध्ये?
आता आज तर नाही सांगू शकत साहेब काही. आता समजा जनता आहे, जनता जनार्दन आपण ज्याला म्हणतो, तर जनता जनार्दन काय निर्णय घेईल त्याच्यानंतर काय आम्हाला तर वाटतं का बा हे नकोच, आता बदल पाहिजे नाच आता.
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला बदल पाहिजे,
चेहरा नवीन पाहिजे का उमेदवारात नवीन पाहिजे?
नाही नाही, आता उमेदवार बी नवीन पाहिजे आणि चेहरा नवीन पाहिजे ना.
तरच बदल होऊ शकतो.
नक्कीच. आपलं नाव?
रामेश्वर मिसाळ.
रामेश्वर मिसाळ. काय वाटतं, कुठले प्रश्न आहेत सध्या मतदारसंघात?
सध्या प्रश्न भरपूर आहे सर, रस्त्याचे, पाण्याचे.
आज आमच्याकडे राहायला बी
सुधारण्यावर
गेल्या पंधरा
रस्ता नाही.
आमच्याकडं
वर्षापासून प्रशांत बंब या मतदारसंघाचं नेतृत्व करतायत, काय वाटतं त्यांच्या कामाबद्दल?
काम आहे समाधानकारक, पण पूर्ण काही प्रश्न सुटले नाही अजून. पूर्ण जे रस्त्याचे, म, पाण्याचे जे प्रश्न आहे ते काही अधुरे अधुरे. समजा गावात काही रोड झाले तर काही लगेच अं, खराब झाले किंवा ते काम अं, मार्गीला शब्द देऊन काम केले नाही, असे बी काही प्रश्न आहे.
सतीश चव्हाण अं, टक्कर देऊ शकतात का प्रशांत बंब यांना?
हो, आता स- समोर आता त्यांचे ज्यांचे ज्यांचे अं, नेते असते तसं तसं करते ते आता. ज्या
राज्य सरकारच्या कामकाजाबद्दल काय वाटतं?
समाधानकारक आहे.
जरांगे पाटलाचं आंदोलन राज्यभर चर्चेचा विषय झालेला आहे. गावागावामध्ये मुलं त्या आंदोलनात सहभागी झाले. त्या आंदोलनाकडे कसं बघता?
आंदोलन सत्य परिस्थिती सर अशी आहे की आरक्षण हे भेटलंच पाहिजे. ते जे जरांगे पाटील करतायत ते सर्व समाजासाठी करतायत आणि शेतकऱ्याच्या मुलाला आज नोकरी नाही, एक एका मार्कून उठतायत, जातायत मागं. ते एक मेजर प्रश्न आहे. ते करताय ते योग्य करताय.
तुम्ही स्वतः आंदोलनात सहभागी झालेला आहात?
हो, अंतरवालीत गेलतो आम्ही.
सरकार दुर्लक्ष करतंय?
सरकारचे प्रयत्न चालू आहे, पण आता काय अडचणी त्यांच्या, आता मोठा विषय आहे तो. आता जरांगे पाटलाचा त्यांचा काय बोलणं झालं असेल ते आपण काय आता एवढ्या याच्यात नाही गेलो.
निश्चितच आपल्यासोबत काही तरुण बांधव देखील आहेत. बोला ना, तुम्ही नाव सांगा तुमचं.
भाऊसाहेब दादासाहेब नवले.
हा, काय वाटतं तुम्हाला मतदारसंघाच्या कामकाजाबद्दल?
भाऊसाहेब दादासाहेब नवले. मतदारसंघात कामकाज काय बरंच आहे. काय काम
तुमचे वैयक्तिक प्रश्न काय आहेत?
वैयक्तिक काय आता शेतीमालाला भाव वगैरे सरकारनं द्यायला पाहिजे, आरक्षणचं बघायला पाहिजे, लक्ष दे.
शेतात काय कामं चालू आहे सध्या?
शेतात काय आता पाऊसच सगळं नुकसानच झालं आणि काय आता पाऊस इतकं चालू आहे, शेतकऱ्या शेतकऱ्याला हे काय अनुदान शेतीच करतो ना,
तुम्ही काय शेती करता?
आमदार साहेब भेट देतात का मतदारसंघात?
येतच करता कधी मध्ये येतं भेट द्यायला, असं येत नाही असं नाहीच काही लगे काही काम सोडवताना येताना असं काही नाही.
समस्या वगैरे सोडवतात का?
आहे लक्ष त्यांचं, थोडंफार लक्ष देत असं.
तुमचं नाव बोला, बोला तुम्ही, तुम्ही पण बोललं पाहिजे, बोललं पाहिजे तुम्ही पण.
पाऊस पाणी कसं काय तुमच्या इकडे सध्या?
पाऊस पाणी काय?
तुमचं नाव?
भगवान कडू कळस. जो मराठा आरक्षणावर जो आमदार बोलत नाही तोपर्यंत त्या कोणालाच मतदान नाही. दोन शब्दात विषय.
मराठाच्या मराठा आरक्षणाच्या विषयावर बोललंच पाहिजे.
जो बोलत नाही आमदार तवर लोक त्याला मतदान करणार. बस. भूमिका.
बघितलं आपण किती म्हणजे भडक प्रतिक्रिया आहेत, लोक संतापलेले आहेत. बाबा तुमचं नाव सांगा.
गोरखनाथ निरपळ,
कुठले आहेत?
गणेशवाडी.
गणेशवाडीचे. काय वाटतं एकंदरीत?
एकंदरीत काय त्यात सध्या बरं वाटतं, पण यात नुकसान नुकसान वरले, शेती सगळं नुकसान झाली, त्याची नुकसानचं काही दखल घ्यायला पाहिजे.
स्थानिक लोकप्रतिनिधी भेट देतात?
आहे देतात देतात
देतात. शेत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलतात का?
शेतकरी हा, बोलतात शेतकऱ्याचं हे करू ते करू सगळं बोलतात, पण आता काही नुसते अंमलात आणतात पण काही करीत नाही ते.
विधिमंडळात बोलतात का? का पेट्याच वाटतात?
<laughs> पेट्याचं पेट्या वाटायचं काम चालू आहे, सगळं चालू आहे, पण बाकीचे हे बी
काय वाटतं हो तुम्हाला, लोकप्रतिनिधींनी लोकांचे प्रश्न सोडवायला पाहिजेत का पेट्या आणि साड्या चोळ्या वाटायला पाहिजेत? काय वाटतंय?
लोकांचा प्रश्न सोडायला पाहिजे सगळा. म्हणजे साड्या पेट्या पेट्या वाटून काय करतात नाही, त्यांनी सगळे दखल घ्यायला पाहिजे.
त्यांचं कामच नाही.
परत मराठ्याला आरक्षण द्यायची हे सुद्धा दखल घ्यायला पाहिजे. मराठ्याला जर आरक्षण नसेल भेटत तर काय फायदा?
बोलतात का तुमचे आमदार बोलतात?
बोलतात पण मग आता करीत नाही ना, नुसतं बोलतात पण करीत नाही ना.
हो ना, त्यांची तर राज्यात सरकार सत्ता आहे, केंद्रात देखील सत्ता आहे, त्यांनी बोललं पाहिजे ना.
मग ते हो बोलायला पाहिजे, पण ते करीत नाही ना. बोलतात मस्त, करी ना ते कामं कोणती कधी बाय पुढची.
तर कोणाची चर्चा आहे मतदारसंघामध्ये तुमच्या?
आता ते काही सार्वजनिक असं प्रश्न सगळ्या सध्या अजून काही सांगता येत नाही आता साहेब त्याच्यावर.
नाही तरीही
आता सरळ सरळ दोघा जण समजा नाव चर्चेत आहेत, तिसरा एखादा उमेदवार येऊ शकतो का?
हा येऊ शकतो त्याचं काय सगळं समाधान जर सगळं एकत्र येऊ
सध्या तुमचे विद्यमान आमदार प्रशांत बंब आहेत, सतीश चव्हाण देखील या विधानसभा मतदारसंघातून तयारी करताय, संतोष माने उतरणार आहेत, कृष्णा पाटील डोणगावकर यांचं पण नाव चर्चेत आहे, त्याच्यानंतर किरण पाटील डोणगावकर यांचं पण नाव चर्चेत आहे. काय वाटतं तुम्हाला?
ते आहे आता चर्चेत मध्ये आपल्या काही सांगता येणार नाही साहेब, आता एवढं आपल्याला त्यातलं हे नाही काही.
नक्कीच. पाटील, तुम्ही सातत्याने मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. तुम्ही बघितलं सहा सात दिवसाच्या नंतर आंदोलनाच्या नंतर जरांगे पाटलाला छत्रपती संभाजीनगरमधील गॅलेक्सी हॉस्पिटलला दाखल करण्यात आला आहे. काय वाटतं एकंदरीत आंदोलनाबद्दल?
तर दादांनी नवव्या दिवशी सर्व समाज सर्व समाज बांधवांनी विनंती केली दादाला, दादा आम्हाला एक वेळ आरक्षण नाही भेटलं तरी चालेल, पण तुम तुमचा जीव पाहिजे, आमचा कोटी समाजाचा जीव तुम्ही आहात. आणि दादांनी काल पा पाच वाजता उपोषण महिला मंडळाच्या सर्वांच्या आग्रहास्तव सोडलं आणि गॅलेक्सी हॉस्पिटलला आले.
काय सरकार काय वाटतं तुम्हाला, आरक्षणाचा प्रश्न सोडवेल?
आतापर्यंत आशा होती, पण सरकार आशाची निराशा करते काय याकडे सर्व समाज बांधवांचं लक्ष आहे. आणि सरकारने आरक्षण दिलं, हे बघा, आंदोलक कधीच कोणाचा विरोधक नसतो. उद्या फडणवीस शिंदे सरकार, पवार सरकारने आरक्षण दिलं तर आम्ही नक्कीच आम्हाला त्यांचंही काम करावं लागेल, पण आरक्षण नाही दिलं आणि मनोजदादांनी निर्णय घेतले आणि माझ्या माझं मत, वैयक्तिक मत असं आहे, दादांनी उमेदवार उभा करावा. सर्वसामान्यातून उमेदवार उभा केला गरीब तर त्याला शेंदूर लावायचं काम सर्व समाज बांधव करते.
नक्कीच. आपलं नाव?
बंडू मिसळ.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला मतदारसंघाच्या प्रश्नांबद्दल?
काय वाटतंय आता जनता ते ठरवीन ते, आता जनता ते ठरवीन ते, आता काय करणार.
हम्म? नाही नाही तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला काय वाटतं, आम्हाला आरक्षण भेटावं असं वाटतंय. आरक्षण भेटलं पाहिजे, ते मुद्दा पहिला मुद्दा आहे आमचा, आरक्षण भेटलं पाहिजे.
भेटेल का आरक्षण?
सगळ्यांनी ठरवलं तर, जनतेने ठरवलं तर भेटू शकतं आरक्षण.
गेल्या व- आपण वर्षभरापासून मनोज जरांगे पाटील आंदोलनाचे वेगवेगळे टप्पे पार केलेले आहेत त्यांनी. आता नऊ दिवस सलग उपोषण केलंय आणि काल त्यांना रुग्णालयात दाखल करावं लागलंय.
अहो, जे जे ते सरकार विरोधी पक्ष नेते, हे सरकार जे जे ते पोळी भाजासाठी राजकारण करण्यासाठी राजकारण करू राहिले एक वर्षापासून, पण म्हणून जीव जातो, पण त्यांच्याकडे कोणी लक्ष देईना.
त्यांचा जीव जातोय ना.
विरोधी पक्ष सुद्धा तिथं जवळ येईना, कोणतेच पक्ष तिथं जवळ येईना, फक्त त्यांचे राजकारण पुरतं बोलते, बाकीचं काहीच बोलत नाही कोणी.
तुमचे आमदार या प्रश्नावर बोलतात?
कोणीच कोणीच नाही बोलत, कोणीच नाही बोलत, कोणीच बोलत नाही, कोणी तिथपर्यंत जात सुद्धा नाही. तिथपर्यंत आरक्षण भेटावं म्हणून कोणी जात नाही तिथपर्यंत. आपण एका पक्षाला दोष देत नाही, सगळे सारखेच आहे याच्यामध्ये. असं कोणीच नाही का जरांगेविषयी आरक्षण झटतोय आठ दिवसापासून उपोषणला बसले, पण असं कोणीच बोलत नाही ते का त्यांना न्याय भेटा म्हणून.
कुठलाच पक्ष गंभीर नाही, कुठल्या नेत्यालाही वाटत नाही की हा प्रश्न सुटावा.
कुठलाच पक्ष गंभीर नाही, कुठल्याच नेत्याला वाटत नाही, कुठल्याच नेत्याला वाटत नाही.